हाय, हॅलो, नमस्कार. मी जान्हवी पाटील. मी आज तुम्हाला मल्टिप्लिकेशनचं एक्झाम्पल आपल्या अबॅकस किटवर सॉल्व्ह करून दाखवणार आहे. स्टेप बाय स्टेप सगळे एक्झाम्पल मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आपण आज वन डिजिटने टू डिजिटला मल्टिप्लाय करायचं आहे आणि बघायचं आहे त्याचा आन्सर काय येतं ते. ओके, मग आहे अबॅकस किटवर आपण फर्स्ट एक्झाम्पल सॉल्व्ह करून बघूया. फर्स्ट एक्झाम्पल काय आहे आपण आधी बघून घेऊया. फर्स्ट एक्झाम्पल आहे आपला नाईन इंटू थर्टी एट हे आपलं एक्झाम्पल आहे. फर्स्ट आपल्याला नाईनने या थ्रीला मल्टिप्लाय करायचं आहे, म्हणजेच आपल्याला नाईनचा टेबल थ्री पर्यंत बोलायचा आहे. नाईन थ्रीचा किती येतात तर नाईन थ्रीचा ट्वेंटी सेवन. मग ट्वेंटी सेवन आपण आपल्या अबॅकस किटवर ऍड करू. ट्वेंटी आणि हे सेवन, ट्वेंटी सेवन आपण ऍड केलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, या नाईनने या एटला मल्टिप्लाय करायचं आहे, म्हणजे नाईनचा टेबल आपल्याला एट पर्यंत बोलायचा आहे. नाईन एटचा किती येतात तर नाईन एटचा सेव्हन्टी टू. मग सेव्हन्टी टू आपण ऍड करूया. या बीटवर आपल्याला सेव्हन्टी ऍड करायची आहे, पण सेव्हन्टी ऍड करायला आपल्याकडे बीट अवेलेबल नाहीये, म्हणून आपण काय करणार तर ऍड सेव्हनचा फॉर्म्युला यूज करणार. ऍड सेव्हनचा डिफरंट फॉर्म्युला काय आहे, ऍड टेन लेस थ्री. पण लेस थ्री करायला तर बीट अवेलेबल नाहीये, मग आपण काय करणार तर कॉम्बिनेशन फॉर्म्युला यूज करणार. कुठला कॉम्बिनेशन फॉर्म्युला तर ऍड सेव्हनचा combination formula add ten less five add two. Combination formula आपण यूज केलेला आहे. सेव्हन्टी आणि हे टू सेव्हन्टी टू आपले ऍड झालेले आहेत. आपला आन्सर आलेला आहे. आन्सर किती आहे आपला थ्री हंड्रेड फोर्टी टू हे आपलं आन्सर आहे. आन्सर आपण राईट डाऊन करून घेऊया. आन्सर आपण राईट डाऊन केलेला आहे. अबॅकस क्लिअर, अबॅकस क्लिअर केलं आपण. ओके, फर्स्ट एक्झाम्पल आपलं सॉल्व्ह झालेलं आहे. असंच आपण सेकंड एक्झाम्पल सॉल्व्ह करून बघूया. सेकंड एक्झाम्पल आहे आपलं थ्री इंटू नाईन्टी नाईन हे आपलं एक्झाम्पल आहे. ओके, फर्स्ट आपण काय करूया, थ्रीने या नाईनला मल्टिप्लाय करून घेऊया. थ्री नाईन जा किती येतात तर थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन. मग आपण ट्वेंटी सेवन ऍड करून घेऊया. ऍड केलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या थ्रीने या नाईनला ऍड करायचं म्हणजेच मल्टिप्लाय करायचं आहे. थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन, ट्वेंटी सेवन इकडे ऍड करून घेऊया. हे ट्वेंटी आणि हे सेवन, ट्वेंटी सेवन आपले ऍड झालेले आहेत. आपलं आन्सर आलेलं आहे. आन्सर किती आहे आपला टू हंड्रेड नाईन्टी सेवन हे आपलं आन्सर आहे. आन्सर आपण राईट डाऊन करून घेऊया. आन्सर आपण राईट डाऊन केलेला आहे. अबॅकस क्लिअर, अबॅकस क्लिअर केलं. ओके, आजची दोन्ही पण एक्झाम्पल मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सॉल्व्ह करून दाखवलेली आहे. मग अशीच काही एक्झाम्पल बघण्यासाठी भेटू आपण नेक्स्ट लेक्चरला.